नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीस, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एकशे साठ गाडी आवक आलेली होती. तर आवक भरपूर प्रमाणात आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर वकल हे सोळा, सतरा, अठरा रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर काही कोची टॉप वकल एकोणीस, वीस, एकवीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील सविस्तर कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट, आवक एकशे साठ गाडी, नवीन कांदा साठ गाडी, तर जुना कांदा शंभर गाडी. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थोडे घसरलेले दिसून येत आहेत, भाव कमी झालेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर मोठा कांदा हा सोळा, सतरा, अठरा रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर दोन नंबर गुलटी कांदा हा तेरा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा अकराशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा सातशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत विकलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थोडे उतरलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.